Doctor Pramod Mahadik acidity clinic Vita, खास पोटाच्या आजाराचा दवाखाना. जीईआरडी, अन्ननलिकेमध्ये जळजळणे, तोंडामध्ये आंबट करपट, तिखट गुळण्या येणे यासह पोटाच्या सर्व आजारावर यशस्वी उपचार. आमचा पत्ता भाजी मंडई इमारतीमध्ये, वरचा मजला, मायणी रोड, विटा. नमस्कार, आपण पाहत आहात कृष्णाकाठचा Geo Marathi News. विटा परिसरातून महत्त्वाची बातमी समोर येते, पाहूयात सविस्तर. सांगली जिल्ह्यातील भाजपच्या तीन तालुकाध्यक्षांनी ऐन निवडणुकीच्या कालावधीत आपले राजीनामे दिलेत. सुहास पाटील, संग्राम माने आणि प्रभाकर पुजारी अशी राजीनामे दिलेल्या तालुकाध्यक्षांची नावे आहेत. बुधवारी या पदाधिकाऱ्यांना पक्षाकडून शिस्तभंगाच्या नोटीस बजावण्यात आल्या होत्या. गोपीचंद पडळकरांचे समर्थक असलेल्या या तिन्ही तालुकाध्यक्षांनी आपले राजीनामे दिले. राजीनामे दिलेले तिन्ही तालुकाध्यक्ष गोपीचंद पडळकर यांच्या प्रचारासाठी जोरदार सक्रिय झाले. सांगली जिल्ह्यातील युवा नेते गोपीचंद पडळकर यांनी भाजप पक्षातून बंडखोरी करत सांगली लोकसभा निवडणुकीसाठी शड्डू ठोकला आहे. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली वंचित बहुजन विकास आघाडीतून मोठे शक्ती प्रदर्शन करीत त्यांनी आपला उमेदवारी अर्ज देखील भरला. या बंडखोरीनंतर भाजपचे खानापूर तालुकाध्यक्ष सुहास पाटील, युवा मोर्चाचे तालुकाध्यक्ष संग्राम माने आणि आटपाडीचे तालुकाध्यक्ष प्रभाकर पुजारी यांनी भाजप सोडून थेट पडळकर यांच्या प्रचाराची धुरा आपल्या खांद्यावर घेतली. त्यामुळे पक्षशिस्त मोडल्याबद्दल भाजपचे जिल्हा सरचिटणीस सुरेंद्र चौगुले यांनी पाटील, माने आणि पुजारी या तिन्ही पदाधिकाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस बजावली होती. परंतु गोपीचंद पडळकर यांच्याशी एकनिष्ठ असलेल्या या शिलेदारांनी भाजपला कोणतेही स्पष्टीकरण न देता थेट पक्षाकडे राजीनामे सोपवले आहेत. अचूक आणि वेगवान बातम्यांसाठी पाहत रहा फक्त कृष्णा काठचे Geo Marathi News.